नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला थ्री पीसमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज स्टिचिंग दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे कटिंगचा, नसन पाहिला तर जाऊन बघा. आणि थ्री पीसमध्ये कटिंग मी भरपूर व्हिडिओ टाकलेत. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला चेक करा, म्हणजे कटिंग तुमच्या लक्षात येईल. आणि मी याची एक साईड तुम्हाला मी दाखवली का कशा पद्धतीने याची फिनिशिंग आली. तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये याच्यासाठी मग मी एक बाजू तुम्हाला दाखवली, मी अस्तर पूर्ण जोडून घेतले. आता एक बाजू कशी जोडायची तर दाखवते आणि सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडाव्या लागतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हा माझ्या चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
काय फॅक्टरी तिकडे चारशे ठीक आहे.
तर आता आपण याला स्टिच करायचं आहे. डबल आपल्याला शिलाई घ्यायची. हर वेळेला आपण ज्यावेळेस प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करतो तर त्यावेळेला डबल शिलाई घ्या, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते आणि उसवण्याची शक्यता खूप कमी असते. आता काय करायचं आहे आपल्याला, हां जर तुम्ही याच्या अगोदरचे पण क्रॉसपट्टी जोडताना व्हिडिओ पाहिले असेल तर त्यानुसार पण आपण क्रॉसपट्टी जोडू शकतो, किंवा मी जशी आता जोडली तर त्यानुसार पण आपण क्रॉसपट्टी जोडू शकतो. तर क्रॉसपट्टी जोडण्याचे भरपूर सारे पद्धती आहेत, तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन, कारण अजून भरपूर आपल्याला शिकण्यासारखं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी नक्की लक्षात येईल. आता क्रॉसपट्टीला हमेशा डबल शिलाई मारा. आता उरलेला कपडा आपण कट करायचा आहे. क्रॉसपट्टीमध्ये जरी उरला तरी काही अडचण नाही.
आता आपल्याला हुक लुक पट्टी दोन्ही जोडून घ्यायचे आहे. हुक लुक पट्टी मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने जोडल्या जाते किंवा आपण खास बटन पट्टी जरी बोललं तरी चालते. तर तुम्हाला जेवढी लागते तेवढंच घ्या. आता आपल्याला काही अंतर सोडून आपल्याला शिलाई मारायची. शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला व्ही आकारामध्ये पॉईंट द्यायचे. आपण पाच किंवा सहा देऊ शकतो. तर ज्यावेळेस आपण व्ही आकारामध्ये पॉईंट देतो तर त्यावेळेला रफ करायला विसरू नका, कारण रफ केल्याच्या नंतर फिनिशिंग ब्लाऊजला व्यवस्थित येते आणि उसवण्याची शक्यता खूप कमी असते. अशा पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर नक्कीच ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि तुम्ही याच्या अगोदरचे पण हा व्हिडिओ स्टिचिंग व्हिडिओ पाहिलेलेच आहेत, तर खूप सुंदर याची फिनिशिंग येते, कुठेही चण वगैरे काहीच पडत नाही आणि रिंकल्स अजिबात येत नाही. किंवा ज्यावेळेस आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का अस्तर लूज पडतं आणि वरचे कधी कधी वरचा कपडा लूज पडतो तर कधी खालचा कपडा लूज पडतो अस्तरचा. तर असं अजिबात होत नाही. आपण ज्या पद्धतीने शिवतो अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, म्हणजे तुमचा पण हर एक ब्लाऊज फिनिशिंगसोबत येईल. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर याची फिनिशिंग आली. हा जवळजवळ अडोतीस ते एकोणचाळीस साईजचा हा ब्लाऊज होता. आता दोन्ही बाजू सेम आलेत का नाही आपल्याला ते पण चेक करायचे आहे. ते हमेशा चेक करा, कारण ज्यावेळेस लहान मोठे जर पट्टे झाले तर पुढची फिनिशिंग पूर्ण चुकून जाते किंवा व्यवस्थित दिसत नाही.
आता शोल्डर जोडायचे, तर बऱ्याच जणांचा जे चेस्टनुसार जर प्रॉब्लेम येत असेल तर मी एक दोन व्हिडिओमध्ये शोल्डर कशा पद्धतीने जोडलं पाहिजे तर याचं मी सविस्तर माहिती दिली, तर ते पण चेक करा. कारण छोट्या छोट्या गोष्टी भरपूर साऱ्या महत्त्वाच्या आहेत ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो. तर काही वेळेला शिवल्याच्या नंतर वर हात केल्याच्या नंतर ब्लाऊज वर जाण्याचं कारण, शोल्डर जोडल्याच्या नंतर शोल्डर उतरण्याचं कारण, तर असं होऊ नये याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णच बघा. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर शोल्डर जोडल्याच्या नंतर मी थोडंसं एका साईडला रफ करते, म्हणजे त्यांची शिलाई बाहेर निघणार नाही किंवा तो धागा बाहेर निघणार नाही. जास्त बोलू नको तिथं,
ते पैसे दे.
तुझ्याकडे किती आता ते?
तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी भरपूर झाले.
हां, शर्टला तीनशे रुपये तुला लागणार पेट्रोल वाटायच्या चारशे रुपये भेटेल, चारशे चारशे पेट्रोल, जेवण, तिकीट.
हां हां हां. आणि तुला मी कधी म्हटलं मी तुला शर्ट घेणार आहे?
ते घेऊन राहिले ना.
मग ते शर्ट घेत असतील तर जाऊ दे, घेऊ दे. तुला वरचे चारशे तीनशे ऐंशी थोडे झाले का?
बाकीचे पैसे. पेट्रोल नाही लागणार का गाडीला?
दीडशे रुपये तिकीटला जाते, दीडशे रुपये एकट्याला जेवणाला जाते, तीनशे रुपये भरपूर झाले.
हां हां.
आणि ऐंशीचं पेट्रोल टाक.
पेट्रोल एवढं लांब एवढं लांब यायचं.
हा पहिलं काय आहे ना, काल पन्नासचं टाकलं ना, तू कुठं गेली काय?
काल कुठं टाकले पन्नास?
गेला नव्हता पळायला गेला का?
मग रानात जाऊन आलो का?
कधी रानात गेला?
रानात तिकडे गेलो कुठं रानात.
कुठं नाही गेला तू, घरीच आहे ना रे. हा सुद्धा छान दिसतोय शर्ट.
त्यांचं तू नको काढू, नाही पुरणार पैसे.
आता आपण चेक करायचं आहे हमेशा, ज्यावेळेस आपण हुकलूक पट्टी सॉरी ज्यावेळेस आपण बाही जोडायच्या अगोदर मोंढ्यामध्ये आणि कमरेमध्ये चेक करायचं आहे. नंतर आपल्याला बाही जोडायला घ्यायची, समोरचा भाग समोरच्या भागाने आणि पाठीमागचा भाग पाठीमागच्या भागाने. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडून घ्यायच्यात.
आता आपल्याला फिटिंग करताना चेक करायचं आहे मोंड्यामध्ये खालीवर होतं आहे का. जर होत असेल तर आपल्याला तिथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर ते कसं पण ॲडजस्ट करायचं आहे, मी तुम्हाला त्याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आणि सेम पद्धतीने असे जरी फिटिंग केले तरी पण फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता आपण अगोदर सुईच्या बाजूने शिलाई मारली, आता आपल्याला उलटी बाजू करायची आणि नंतर मग आपल्याला फिटिंगनुसार पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर अशाच पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट होत आला आहे. तर तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंटनुसार शंभर टक्के व्हिडिओ बनवला जातो. कमेंट करा आणि कमेंटचं उत्तर नक्कीच तुम्हाला भेटते. तर जसं तुमचं कमेंट येतील, शक्यतो कमेंटनुसार व्हिडिओ बनवायला जास्तच आवडते, तर तुम्ही कमेंट करा. तर तुमची कमेंट कोणत्याही याच्यावर असू द्या, तर त्यानुसार ब्लाऊज कटिंग असू द्या, dress cutting, one piece cutting काही पण असू द्या, कारण जसं काम येतं आहे त्या कामानुसार मी तुम्हाला व्हिडिओ टाकते. पण तुमचे जे तुमचे जे कामं आहेत किंवा तुमचे जे समस्या आहेत त्याच्या पण कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला त्यानुसार पण व्हिडिओ बनवेन. तर तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, कुठेही मागं पुढं काही झालं नाही. खूप सुंदर हा ब्लाऊज आला आहे. तर आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि परत एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.